आले का रे सगळे?
हो आले.
बर, आपण इथं कशासाठी जमलोय माहिती ना तुम्हाला?
नाही माहित.
अरे गोळ्या, आपल्या गावचे पहिले तंटामुक्ती अध्यक्ष मालनताई पवार त्यांचा कार्यकाल पूर्ण झाला ना, आणि त्या कसं आहे आता पुण्याला पण राहायला गेल्या ना.
हो.
आता आहे ना आपल्याला आहे ना नवीन अध्यक्ष निवडायचे ना, म्हणून मी तुम्हाला इथं बोलावलं.
होय. सरपंच, इथं कसं आदराने नाव घेतलं मालनताई पवार, आणि तिथं मालू, माझी मालू डार्लिंग.
हा गपे गप.
काय मग मालू डार्लिंग आईला राव सरपंच काय आहे अरे माझ्या कानावर आलतो म्हणून म्हणलं.
अरे खोटं आहे ते, त्या गोळ्याचं काय ऐकतो? नाही नाही खोटं आहे ते सगळे. बरं ऐका, मी काय म्हणतो, आपल्याला तंटामुक्ती अध्यक्ष निवडायचे, तर तुमच्यापैकी कोणी इच्छुक आहे का?
हा.
मी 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 ते गप हात खाली घे.
तू गप रे.
ए बाड्या, तू हात खाली घे, मी तंटा मुक्तीचा अध्यक्ष होणार.
मी हा ए मी तंटामुक्तीचा अध्यक्ष होणार आहे.
अरे तू आधी नीट बोलायचं शिक.
हा.
मग
ते मुक्ती नसतं, मुक्ती असत.
मग असं ते काय मी होणार, पण ते तंटा
मी होणार,
ए ए ए शांत राहा.
मी होणार आहे,
मी होणार.
ए एक मिनिट, तुमचं काय चाललंय रे?
मी होणार आहे.
मी होणार आहे मी होणार आहे.
ए तुम्ही नका हो सरपंच, मी होतो.
अरे तू इकडं मध्येच पिपाणी वाजवतो, थांब जरा. अरे तुमचे तंटे मिटवता मिटवता इथं माझ्या नाकी नऊ येते, आणि तुम्हाला अध्यक्ष केल्यानंतर काय तुम्ही गावचे तंटे मिटवणार आहे का? अरे तुमचं तुमचेच तंटे मिटतात का नीटनेटके?
मग आम्ही आम्ही नाही जमणार का मग?
चालले अध्यक्ष व्हायला. नाही नाही, तुम्हाला तर मी करणारच नाही अजिबात.
सरपंच तसं असेल तर मग माझी इच्छा आहे, मी होते.
हा
ए
होते का तू?
हा.
मंदा तू गप बस. सरपंच हिचं जाऊन दे, मी बनते.
हा
हा असं पण मला काही अडचण नाही, मी बनते की.
नाही नाही, मी आधी म्हटले सरपंच माझं नाव गृहीत धरा, मी होते.
ए नाही नाही मंदा तू शांत बस, सरपंच मी होते.
नाही हो, मी आधी सांगितलंय.
ए बरं ऐका ऐका, ए यार मेवणी
ए मी पण आधी सांगितलंय.
असं कसं?
बाई मांदा भांडणं करू नका. ह्या बघा, तंटामुक्ती अध्यक्षपद आपल्याकडे एकच आहे आणि तुम्हाला दोघींना पण इच्छा आहे, पण आपण दोघींना तर काय करू शकत नाही ना.
बरं हा.
तर मग मी आपण काय करू माहिती आहे का, एक दोन दिवसाचा वेळ देतो मी तुम्हाला, आपण आहे ना चिठ्ठी मतदान घेऊ.
चिठ्ठी मतदान.
बरं
हा, आणि ज्याला जास्त मतं पडतील तो तंटामुक्ती अध्यक्ष.
हा हे भारी
चालेल
हा
आहे की, हे चालेल.
चालतंय ना?
चालतंय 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 चालतंय.
हा, म्हणजे काय होईल, कुणाला राग येणार नाही, कुणाची भांडणं होणार नाही, काही नाही.
हा.
हा चालतंय.
हा
करण्या, चला आता आपल्याला प्रचाराच्या तयारीला लागावं लागेल.
कुणाचा प्रचार करायचा पण आपण?
अं, करू ना. हं, चल.
ए गोळ्या ऐक, माझा प्रचार कर तू. हा आणि मला पण मलाच मतदान दे, हिला नको देऊ. हा
ए, मी माझं ठरवीन कोणाचा प्रचार करायचा ते.
नाही करणार तर तुझं गोळ्या माझ्याकडून आहे, गोळ्या माझा करणार आहे प्रचार.
अं,
हा.
गोळ्या असं का रे?
तुझा बी नाही, मी माझ्या मनाने ठरवीन कोणाचा करायचा ते.
बरं, कोणाचा करायचं त्याचा करा. दोन दिवसांनी आपल्या मंदिरासमोर मतदान घेतोय मी, चिठ्ठी मतदान.
हम्म.
हा या दोन दिवसांनी.
चल.
हा
हा
सरपंच, मला याच्यात काय राजकारणात अजिबात इंटरेस्ट नाही.
बघ मला
हा हा ठीक आहे, चालतंय.
मी डायरेक्ट मतदान करायलाच येतो.
तुषार मला कर, मला कर.
तुषार मला कर तू.
अरे तो काय तुषार एकटाच आहे का? गावामध्ये साडे तेराशे मतदान आहे, घ्या ना तुम्ही प्रत्येकाचा विचार.
आता जाते.
हा हा ठीक आहे, चालतंय.
हा हा मी पण जाते.
येतो त्याला. पण जमणार जमन का मला तंटामुक्तीचं ते?
अरे नाही बंडू, हे बघा आता ते उमेदवार दोनच आहेत, काय त्या दोघीमध्येच मतदान होईल, त्याच्यामुळे आता तिसरा उमेदवार काय मी दिलेला नाही.
हं
हा नाही जमणार.
मग नाही जमणार, जाऊ दे.
आशीर्वाद असू दे, आशीर्वाद.
ए थांबा थांबा थांबा, बाबा आले.
पाया पडू द्या. मलाच टाकलंय ना मत?
बाबा मला टाकलंय ना मत?
ए चला,
मला टाक.
मला टाकलंय.
ए चला पुढे, ए चला पटक्याने,
हा चला.
बाबा माझं नाव लिहिलंय ना?
बाबा माझं पण लाव- नाव लिहिलंय ना?
चला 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 चला.
नाचा नाचा.
ए थांबा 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 थांबा.
ए, काय अरे काय झालं आता, मूड लावतो नाचायला.
ए अरे थांबा. सरपंच लय जोरात आली.
हा ए यार आता इथं कुठे आपलं काम काय, मतदान प- घ्यायचे.
अहो, सरपंच जोरात अर्जंट आली ले, मी आडुशाला कुठेतरी जाऊन येतो ना लगेच.
हा हा बरं ठीक आहे, ये जाऊन चल. बॉक्स बॉक्स मतदान पेटी दे इकडे.
नाही नाही मतदान पेटी नाही, अजिबात नाही.
का?
ही माझी जबाबदारी मीच सांभाळणार. उगाच तुमच्याकडे दिल्यावर तुम्ही काय फ्रॉड केला म्हणजे मग.
बरं लवकर जाऊन ये.
हा आलोच.
हा ये लवकर जाऊन.
मी पण आलो सरपंच.
चल रे करण्या,
आता तुला काय आलंय?
सोबत पाहिजे ना.
हा, लवकर या, वेळ नका घालू.
हा आलोच.
हा आता नाचायचं का? आता काय नाच, आता वाजवायला नाही कोणी.
आता काय वा. हा.
ए यार किती वेळ रे.
अहो, आलो ना, लय वेळची लागली होती.
बर चला.
हा चला.
आता मध्ये थांबायचं नाही काय, डायरेक्ट मत मोजणी.
ए करण आता बाजूला वाजू नका मांदा.
हा
आता आहे ना का आपण अख्ख्या गावातून फिरलोय, सगळ्या लोकांची मतदान झालेले आहे चिठ्ठीद्वारे.
हो,
हा.
हा
आता आपण काय करू माहितीये का, मतदान मोजणी करू.
लगेच निघालोय.
हा
जमतंय. हो पण जरा येळ द्या की जरा गुलालाचे पोते बिते आणायला.
अरे जो निवडून आला तो घेऊन येईन ना.
हा, जमतंय.
हा हा
हा बरं आपण काय
हा
चला काउंटिंग करून टाकू.
करू माहितीये का, अं, हे इथं कट्ट्यावर बसू चला.
हा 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 चला चला.
बरोबर.
चला
हा मतदान पेटी घ्या इकडे चला.
चला.
ए मतदान पेटी धरा रे कोणतरी.
हा मी पकडते.
चला आता मतदान ब- मोजणीला सुरुवात करतो. हा
हा.
हो हो हो.
हो हो
चला, धाकधूक वाढली असेल ना, कुणाला किती मतदान पडलंय काय.
खूप. हा
ते काही असलं तरी पहिलं नाव आपलंच निघणार आहे.
<laughs>
नाही हो सरपंच, पहिलं नाव माझंच निघणार.
ठीक आहे ठीक आहे चालतंय.
करण्या?
ए करण्या, वाजू नको, वाजू नको सरपंच, कवापासून नाव घ्यायला लागले, वाजू नको.
का हो सरपंच?
बघ काय म्हणते.
का हो?
अरे चिठ्ठीत नाव आले त्याचं करण्या.
का-
हा?
हा?
करण्या
ए करण्या, तू का उभा होता मतदानाला? हा.
सरपंच मी नाही लिहिलं नाव, बहुतेक गावातल्या कोणतरी लिहिलं असेल.
आणि तू मला नाही सांगितलं.
ओ गुरुदादा, अहो मी नाही लिहिलं.
बर.
ए शांत राहा, भांडण नका करू. चला पुढचं आपण चिठ्ठी, पुढची चिठ्ठी घेऊ.
पुढचं बघा, हा पुढचं बघा.
गोळ्या?
हा?
गोळ्या
ए गोळ्या, तू का उभा होता उभा होता रे?
अहो सरपंच, लोकांचं प्रेम हो, गोळ्यावर लय प्रेम करतात लोक.
अरे काय झालं असं माहिती का, गोळ्याने काय केलं माहिती का, त्याचं मतदान त्यालाच केलं, तुम्हाला नाही केलं कोणाला.
हा.
अरे
तुला काय कळतं का कोण उभं राहिले काय राहिले?
काय गोळ्या, काय कळते का रे?
स्वतःच म्हणतो स्वतः.
हा बरं
बंड्या शांत
ए
ए ते
बस,
पुढे सर.
हा चला पुढं पुढं
शांत बस, पुढचं बघू.
पुढचे बघा, पुढचे
पुढ पुढची वाचा. गोळ्या?
हा?
गोळ्या.
अहो सरपंच, विश्वास हो लोकांचा गोळ्यावर आहे ना, लोकांचा लय विश्वास आहे हा.
परत त्याचं नाव.
हा चल या रे, एवढ्या लोकातून एक दोन मतदान होणारच. हा अरे याच्यावर पण गोळ्या.
हा ते आहेच की. अय खरंच की गोळ्या.
अहो सरपंच, कसं आहे माहितीये का, लोकांना आहे ना माझ्यासारखा एकनिष्ठ उमेदवार पाहिजे. समजलं?
गप तू.
अरे परत गोळ्या.
अय्यो असं कसं व्हायला लागलंय, म्हणजे उभं
हा
लोकांना
राहिलं आपण आणि मत पडली त्याला, असं कसं?
नाहीतर काय.
लोकांना माहितीये की त्यांचं काम कोण करणार, त्यामुळेच गोळ्या फक्त ओनली वन गोळ्या.
अरे हे बघ परत गोळ्या.
गोळ्या
अरे हे काय चाललंय
हा आ, तू थांब ना, तू कायला गडबड करतो, मी मोजतोय ना.
कळतं का तुला काही?
गोळ्या,
परत गोळ्या,
आदर्श उमेदवार गोळ्या,
बघू सर.
हे बघ गोळ्या,
अय, गोळ्या.
धडाडीचा कार्यकर्ता गोळ्या.
हे बघ परत गोळ्या.
पुन्हा गोळ्या.
हा गोळ्या.
लोकांच्या मनात आहे ना नेता म्हणून गोळ्याच पाहिजे, त्यामुळे बहुतेक त्यांनी मला मतदान केलं असेल.
मेवणी बाई, मंदा,
हा
हा
आता शेवटची चिठ्ठी गोळ्या.
गोळ्या.
तर आता अशा पद्धतीने गोळ्या आहे ना उमेदवार नसताना पण निवडून आलेला आहे. तर मी त्याला आहे ना तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून विजयी घोषित करतो.
ए जिंकलो.
धर पैसे, भंगारवाल्याने दिले रद्दीचं.
ओ एक मिनिट एक मिनिट, कसले पैसे?
ते रद्दी विकले ना गोळ्यानी भंगारवाल्याला, ते रद्दीचे पैसे.
रद्दी कसली होती?
ते काय चिट्ट्या बिट्ट्या होत्या कसल्या काय.
चिठ्ठ्या होत्या का? ए यार तुम्हाला कळलं का गोळ्याने काय केलंय?
काय?
अरे आपण गावातल्या लोकांचं मतदान घेतलं का, त्या मतदानाच्या चिठ्ठ्या होत्या का, त्या त्यांनी भंगारवाल्याला विकल्यात.
हा
अरे चिठ्ठ्या बदलल्यात त्यांनी.
अय्यो
गोळ्या,
अरे पकडा त्याला,
गोळ्या.
गोळ्या थांब.
हा आमच्या चिट्ट्या बदलतो का तू? थांब गोळ्या,
गोळ्या मी जिंकणारच होते.
अरे पळा पळा, पकडा त्याला पकडा. ए.
गोळ्या थांब.